नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी भाजपला मोठा धक्का दिला आहे. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया. लोकसभा निवडणूक 2024ची घोषणा कधी होऊ शकते आणि त्या दृष्टीने इतर पक्षांमध्ये पक्षप्रवेश होत आहेत. शिवसेनेत बंडखोरी झाल्यामुळे उद्धव ठाकरेंकडे उमेदवारांची कमतरता आहे. अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे सुद्धा उमेदवारांची चाचपणी करत आहेत आणि अशाच एका लोकसभा मतदारसंघासाठी आता ठाकरेंनी भाजपचा नेता गळाला लावला आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या भाजपचे उन्मेष पाटील खासदार आहेत. त्यांच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरेंना उमेदवार हवा होता आणि आता तिथे ठाकरेंनी भाजपला खिंडार पाडले आहे. भाजपच्या एका मोठ्या महिला नेत्याच्या शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे. या महिला नेते आहेत ॲडव्होकेट ललिता पाटील. यांनी कालच पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर भेट घेतली आणि लवकरच त्यांचा आता शिवसेनेत पक्षप्रवेश होणार आहे. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे जळगावमध्ये शिवसेनेला उभारी मिळणार आहे. त्यांच्यासोबत भाजपचे शेकडो कार्यकर्ते सुद्धा शिवसेनेत दाखल होणार आहे. उद्धव ठाकरेंनी भाजपला एक मोठा धक्का दिल्याचं बोललं जात आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाची बातमी. तुमचं काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.